आपण अ, उदगीर तालुक्यातल्या तोंढारीत आलेलो आहोत आणि रोपवन वर्ष दोन हजार बावीस पावसाळा अशा प्रकारची ही या ठिकाणी पाटी लावलेली आहे आणि भरीव वनीकरण कार्यक्रम या योजनेअंतर्गत या ठिकाणी तोंडार येथील क्षेत्र चार हे आणि सर्वे नंबर तसेच गट नंबर दोनशे पंचेचाळीस या ठिकाणी चार हजार चारशे चौवेचाळीस रोपं लावलेत. अशी पाटी जी आहे ती महाराष्ट्र शासन सामाजिक वनीकरण विभाग लातूर वन परिक्षेत्र सामाजिक वनीकरण उदगीर यांच्या वतीने लावण्यात आलेली आहे. आणि आपण प्रत्यक्षात जेव्हा या ठिकाणी आपण बघू शकतो, अ, ही अशी काही झाडे लावलेली आहेत, मात्र या ठिकाणी चार हजार चारशे चौवेचाळीस रोपं दिसून येत नाहीत. आणि आता याचं प्लांटेशन जे आहे म्हणजे झाडं जी लावलेली आहेत, अ, ती झाडं खरं तर ही जगवली पाहिजे, पाणी घातलं पाहिजे या, कारण लाखो रुपयाचं बजेट जे आहे ते या ठिकाणी येतं आणि ही झाडं जगावेत म्हणून या ठिकाणी कंपाऊंड सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि ती कंपाऊंड सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं, म्हणजे ताराचं कंपाऊंड केले पण ते वरच्या वरी करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता हे कंपाऊंड केलेलं आहे झाडं जगावेत यासाठी, पण या ठिकाणी आपल्याला झाडे कुठे दिसून येतात हे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अं, दाखवायलाच काळी माती टाकलेली आहे अं, आणि अतिशय अं, निकृष्ट पद्धतीने खडकामध्येच झाडं लावण्यात आलेली आहे. असं जर खडकामध्ये झाडं लावली गेली तर कसं झाडं जगतील? आणि जे वृक्ष लागवडीचं टार्गेट आहे अ, किंवा शासन लाखो रुपये खर्च या वृक्ष लागवडीवर करतं, ते पैसे हे अधिकारी कर्मचारी जे असतील हे आपल्या खिशामध्ये घालण्याचं काम करतात. आपण बघू शकता या ठिकाणी आता हे खड्डे खोदलेले आहेत, मात्र या ठिकाणी खरं तर काळी माती टाकायला पाहिजे या खड्ड्यामध्ये, किंवा लाल जरी असली तरी माती असायला पाहिजे, पण खडकामध्येच ज्यावेळेस झाडं लावली जातात तेव्हा ही झाडं जगतील कशी असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि चार हजार चारशे चौवेचाळीस झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. आपल्याला आपण बघू शकता इथं कुठं झाडं आहेत. दोन हजार बावीस मध्ये हा म्हणजे ही योजना राबवली गेली होती आणि या योजनेअंतर्गत खरं तर आता दोन वर्ष झालेले आहेत आणि दोन वर्षाचं रोपटं अतिशय जोमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं यायला पाहिजे होतं, पण एकही रोप या ठिकाणी झाडात रूपांतरण झालेलं दिसून येत नाही. आपण बघा अशा पद्धतीनं हे जे वनपाल आहेत, वनाधिकारी आहेत, हे भ्रष्टाचार करतात आणि शासनाची लाखो रुपयाची फसवणूक करतात. त्याच्यामुळं अशा बोगस काम करणाऱ्या वनपालावर कारवाई करावी अशी ही मागणी या परिसरातील नागरिक जे आहेत ते करीत आहेत. आणि उघड्या डोळ्यानं आपण बघू शकता या ठिकाणी झाडं खरंच जगली आहेत का फक्त खड्डे दिसून येत आहेत. आणि दरवर्षी लाखो रुपयाचा जो निधी आहे तो झाडं लावण्यासाठी येतो आणि लाखो रुपयाचा निधी असाच करपून जातो. याचं चित्र आपण या ठिकाणी बघू शकतो.